हे aayrn folic acid आहे, aayrn sayrp हे लहान मुलांसाठी रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त आहे. हा डोस 6 महिने तर 5 वर्षापर्यंत आपण लहान मुलांना देतो. अंगणवाडीमध्ये हा डोस दिला जातो. प्रत्येक सोमवार आणि गुरुवार आशाताई अंगणवाडीमध्ये येऊन हा डोस सर्व लाभार्थ्यांना देतात. मुलांना तसेच ज्या मुलांचं समजा HB कमी आहे अशा लाभार्थ्यांना पण देतात आणि ज्या लाभार्थ्यांचं HB छान आहे ह्या पण लाभार्थ्यांना देतात. हे सिरप दिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये HBची कमतरता होणार नाही यासाठी शासनानं अगोदरच 6 महिने ते 5 वर्षांच्या मुलांना हे aayrn folic ॲसिडचं सिरप चालू केलेलं आहे. जसं की काही मुलं लहान वयामध्ये काही मुलांना HB कमी असतं, जसे की कामगार लोक असतात, त्या कामगार लोकांमध्ये त्यांचे आई वडील ऊसतोडी केलेले असतात, मग त्या मुलांकडे लक्ष देणं होत नाही. म्हणून शासनानं प्रत्येक आशाला हा aayrn sayrp पाजवण्याचं दर सोमवार आणि गुरुवार आशाताई लहान मुलांना aayrn sayrp पाजवत असतात. त्याच्यामुळं याचा लाभ गरिबांना पण आणि श्रीमंतांना पण, म्हणजे HB वाढवण्यासाठी दोन्ही पण लेकरांना होतो. सिरप आहे. हे सिरप या एका बॉटलमध्ये 50 ml syrup असते. हे सिरप पाजवतानाची पद्धत सुरुवातीला हे आपण झाकण काढल्याच्या नंतर सुरुवातीला असे दोन्ही असे बोट धर, म्हणजे दोन्ही साईडला दोन्ही बोटाचे मध्यभागी प्रेस करायचं. प्रेस केल्याच्या नंतर प्रेस केले की औषध असं वर येते. 1 ml औषध
हे पूर्ण
हे पूर्ण जे झाकण आहे हे 1 ml पर्यंत आहे. तर हे पूर्ण झाकण भरू द्यायचं आणि नंतर 1 ml dose हे मुलांना हे पूर्ण झाकण पाजवायचं. म्हणजे मुलांना 1 ml dose हा एका वेळेस दिला जातो, गुरुवार आणि सोमवार. आणि हे सिरप आहे, एक बॉटल आहे 50 ml ची आणि दिलं जातं 1 ml.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.